पंचगंगा घाटावरील श्री रेणुका यल्लम्मा देवी मंदिरात धाडसी चोरी, देणगीपेटी आणि सीसीटीव्ही डीव्हीआर लंपास. इचलकरंजी पंचगंगा नदी घाटावर असलेल्या लाखो भाविकांच्या श्रद्धास्थान श्री रेणुका यल्लम्मा देवी मंदिरात धाडसी चोरीचा प्रकार उघड झाला आहे. ही चोरी रविवारी मध्यरात्री एक ते सोमवारी पहाटे चारच्या दरम्यान झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. मंदिराचे पुजारी यांनी नेहमीप्रमाणे रात्री कुलूप लावून मंदिर बंद केले होते. मात्र सोमवारी सकाळी पूजा करण्यासाठी ते मंदिरात आले असता कुलूप तोडलेले आढळले. तपासणी केली असता मंदिरातील सीसीटीव्ही कॅमेराचा डीव्हीआर व देणगीपेटी चोरीला गेल्याचे दिसून आले. घटनेची माहिती मिळताच शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शरद वायदंडे यांनी पथकासह घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. दरम्यान श्वान पथक आणि फॉरेन्सिक टीमला देखील घटनास्थळी पाचारण करण्यात आले आहे. चोरीच्या घटनेची माहिती मिळताच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने मंदिर परिसरात जमा झाले होते. या घटनेचा पुढील तपास नगर पोलीस करत आहेत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.